आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
गांजा माल विक्री करणारे दोन आरोपी जेरबंद करून त्यांचेकडून चार किलो एकशे पंचावन्न ग्रॅम गांजा एक लाख चोवीस हजार सहाशे पन्नास रुपयेचा माल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांचेवर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील अजय बेंदरे, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते व अभिजित माळकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की आरोपी किरण घाडगे व वीरू मोरे, राहणार फलटण हे दोघे नेर्ले येथील कासेगाव ते पेठ हायवे लगत असलेल्या हर्ष हॉटेलजवळ तयार गांजा माल विक्रीकरिता घेऊन येणार आहेत. पथक मिळाले बातमीप्रमाणे नेर्ले येथील कासेगाव ते पेठ हायवे लगत असलेल्या हर्ष हॉटेल जवळ जाऊन परिसरात सापळा लावून थांबले असता दोन इसम सदर ठिकाणी संशयितरित्या येत असताना दिसले. त्यातील एका इसमाने पाठीवर सॅक अडकवलेली दिसली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहा पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक किरण भीमराव घाडगे, वय तीस वर्षे, राहणार कुंभार भट्टी, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा. दोन वीरू शिवाजी मोरे, वय एकोणतीस वर्षे, राहणार कुंभार भट्टी, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना मिळाले बातमीची हकीकत सांगून त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचे कब्जातील सॅकमध्ये दोन खाकी रंगाचे चिकटपट्टीने घट गुंडाळलेले पॅकेटमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्यांना सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा गांजा माल हा त्यांचा नातेवाईक युवराज मोरे, राहणार फलटण, जिल्हा सातारा याचेकडून विकत घेऊन तो विक्री करण्याकरिता सदर ठिकाणी आले असल्याचे सांगितले. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी कासेगाव पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कासेगाव पोलीस ठाणे करीत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी संपादक सलीम भाई अत्तार.